जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
विद्यानिकेतन स्कूल कसाल या संस्थेतील विद्यार्थी आणि पालकांनी धमाल केली, कारण प्रत्येक वस्तू त्यांना हाताळता येत होती. मुलांसोबत पालक आपले बालपण अनुभवत होते. पारंपरिक खेळ विटीदांडू, गोट्या, लंगडी, नारळाच्या पिठ्याची बॅट, आटीपाटी, धनुष्यबाण असे अनेक खेळ खेळण्यात मुलं खूपच रमून गेली होती. एक दोन तास नाही तर चक्क चार तास मुलं तेथून हलायला तयार नव्हती. कुणी विहिरीतलं पाणी काढलं, कुणी चपात्या लाटल्या, देवाची पूजा केली, न्हाणीघरात जाऊन आंघोळ केली, जात्यावर दळण दळलं, तबला, पेटी, घुमट, गिटार ही वाद्यही हाताळली, मातीत वाळूत खेळली, बारा बलुतेदारी काय असते हे पण अनुभवलं आणि प्राणीसंग्रहालयातील प्राण्यांशी भीत भीत का होईना गट्टी पण केली. बैलगाडीतून फेरफटका मारला आणि चित्रे रेखाटली. प्रयोगही करून बघितले, गोष्टीची पुस्तकंही वाचून काढली आणि वाघाच्या गुहेत बसलेला वाघ बघून घाबरून गेली. मात्र नंतर त्या वाघाशी दोस्ती करत त्याच्या गुहेतही फेरफटका मारला. कासव, शेळी, गाय वासरू, इटुकले पिटुकले मांजर, पक्षी अगदी जवळून पाहता आले. चेपण, पायली, शेर, अर्धा शेर, नांगर, इरलं, मुसळ अशा न पाहिलेल्या कितीतरी वस्तू पाहता आल्या. हे काय असतं, कसं वापरायचं असतं असं विचारत कुणाचीही परवानगी न घेता बिनधास्तपणे सर्व वस्तू वापरून पाहत होती. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जात होता. कणकवली पंचायत समितीचे विस्तार अधिकारी कैलास राऊत यांनी गणेश पूजन करून या ग्रामीण बालनगरीचे उद्घाटन केले. गीतेतील अध्याय बोलून चिमुकल्यांनी त्यांचे स्वागत केले. राऊत सरांनी खेड्याकडे चला हा संदेश देत स्वतःच्या बालपणीतील किस्सेही सांगितले. मुलांना अशा पद्धतीने शिक्षण दिल्यास मुलांमधील ताणतणाव कमी होऊन मुलांची प्रगती होईल असे मतही त्यांनी व्यक्त केले. सावंतवाडी, दोडामार्ग, मालवण, kudal, कणकवली या ठिकाणाहून जवळपास एकशे अठरा पालकांनी मुलांसोबत या बालनगरीचा दोन तास आनंद लुटला. विद्यानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल कसालच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी kokan now, Kasal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.